मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेपाठोपाठ आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी लाडका भाऊ या योजनेची घोषणा केली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी आषाढी एकादशीनिमित्त पंढरपुरात केलेल्या भाषणादरम्यान या योजनेची घोषणा केली. यानंतर आता या योजनेसाठी अर्ज कसा भरायचा, यासाठी कोण पात्र असणार, कोणाला याचा फायदा मिळणार याची माहिती संपूर्ण माहिती आज आपण बघणार आहोत. बेरोजगार तरुणांना मिळणार दरमहा दहा हजार रुपये. तर चला जाणून घेऊया. राज्य सरकारने सुरू केलेल्या लाडका भाऊ योजनेचा मुख्य उद्देश राज्यातील युवक आणि विद्यार्थ्यांना मोफत कौशल्य प्रशिक्षण देणे असा आहे. या प्रशिक्षणादरम्यान विद्यार्थ्यांनी पुढील अभ्यासासाठी आर्थिक सहाय्य दिले जाणार आहे. तसेच त्यांना स्वयंरोजगारही प्राप्त होईल आणि राज्यातील बेरोजगारीचे प्रमाणही कमी होईल. या योजनेअंतर्गत प्रशिक्षणासोबतच बेरोजगार तरुणांना दरमहा दहा हजार रुपयांच्या आर्थिक मदतीचा लाभही दिला जाणार आहे. तसेच प्रशिक्षण प्रशिक्षणादरम्यान राज्य सरकार बारावी उत्तीर्ण तरुणांना दरमहा सहा हजार रुपये, I T आयला आठ हजार रुपये आणि पदवीधरांना दहा हजार रुपये देणार आहे असे सांगितले आहे. त्यासाठी अर्ज कसा कराल? महाराष्ट्र सरकारच्या अधिकृत वेबसाईटला भेट द्यायचा आहे. नवीन वापरकर्ता नोंदणी पर्यायावर क्लिक करा. यानंतर तुम्हाला एक अर्ज दिसेल. त्या अर्जात तुमचे नाव, पत्ता आणि वयोगट भरा. तसेच त्या अर्जात तुम्हाला विचारलेली सर्व माहिती काळजीपूर्वक भरा. त्यानंतर नमूद केलेले आवश्यक कागदपत्र अपलोड करा. अठरा ते पस्तीस वय असलेल्यांना मिळणार फायदा या योजनेचा. दरम्यान लाडका भाऊ योजनेचा लाभ राज्यातील बेरोजगार तरुण विद्यार्थ्यांना मिळणार आहे. लाडका भाऊ योजना महाराष्ट्र अंतर्गत प्रशिक्षणादरम्यान युवकांना दरमहा दहा हजार रुपयांची आर्थिक मदत दिली जाणार आहे. यासाठी अर्जदाराचे वय अठरा ते पस्तीस वर्षाच्या दरम्यान असणे गरजेचे आहे. तसेच अर्जदाराचे बँक खाते आधार कार्डशी जोडलेले असणे महत्त्वाचे आहे. तर महाराष्ट्रातील लाडका भाऊ योजनेअंतर्गत दरवर्षी राज्यातील दहा लाख तरुणींना मोफत कौशल्य प्रशिक्षणाचा लाभ दिला जाणार आहे. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ बघायला विसरू नका.